कुरुंदवाड पोलिसांकडून ऊस वाहतूक सुरक्षा मोहीम. सध्या ऊस गाळपाचा हंगाम सुरू झाला आहे. ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर, बैलगाडीचे अपघात होऊ नयेत यासाठी सुरक्षा मोहीम राबवण्यात आली आहे. यावेळी कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी वाहनधारकांना मार्गदर्शन केलं.
ऊस वाहतूक करणारी ट्रॅक्टर व बैलगाडी हे रात्री व दिवसा ऊस गाळपासाठी वाहतूक करत असतात. अशा वेळेला महामार्ग व इतर रस्त्यावरून भरधाव वेगाने जाणाऱ्या वाहनांमुळे अपघात होण्याची शक्यता असते. प्रतिवर्षी ऊस वाहतूक करणाऱ्या व चारचाकी, दुचाकी अवजड वाहनांचे अपघात होतात. यासाठी कुरुंदवाड पोलिसांनी ट्रॅक्टर व बैलगाडीवर तसेच बैलांच्या शिंगांना रिफ्लेक्टर बसवण्याची मोहीम उघडली आहे. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर व बैलगाडीला रिफ्लेक्टर बसवण्याच्या मोहिमेला प्रतिसाद मिळाला. यावेळी बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस म्हणाले, ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांनी ओव्हरटेक करताना सावधगिरीने करावे, अपघात होणार नाही याची काळजी घ्यावी, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. यावेळी सहाय्यक हवालदार सागर खाडे व कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे कर्मचारी या मोहिमेत भाग घेतला.
सर्व ऊस वाहतूकदार, ट्रॅक्टर आणि बैलगाडी चालक यांना सूचना आहे की त्यांनी रिफ्लेक्टरचा वापर करायचा आहे. ट्रॅक्टर चालकांनी पाठीमागच्या बाजूला रिफ्लेक्टर लावायचा आहे. बैलगाडीवाल्यांनी बैलांच्या शिंगाला व बैलगाडीच्या पाठीमागच्या बाजूला रिफ्लेक्टरचा वापर करायचा आहे. त्यामुळे अपघाताची शक्यता कमी होईल. सर्व नागरिकांना विनंती आहे की सध्या ऊस वाहतूक सुरू असल्याने ओव्हरटेक करताना रस्त्याची पाहणी करून व बैलगाडी किंवा ट्रॅक्टर याची वाहतूक सुरू नये याची दक्षता घेऊन ओव्हरटेक करायचं आहे. सर्वांनी अपघात होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.